आज लहुजी सेना खाप्यातर्फे आयोजित साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त इथे उपस्थित झालेले आमचे वडील बंधू सन्माननीय जीवनजी गायकवाड यांचं अतिशय प्रभावी असं भाषण आज आपण सर्वांनी अनुभवलं. असे सन्माननीय नेते संजयजी काठोडे, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टी शहराचे अध्यक्ष कुबाळकरजी, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष पियुषजी बुर्डे, प्रफुलजी मोहते, इथं उपस्थित झालेल्या आंगेवाड्याच्या सरपंचा अंजनाताई पांबळे, उपस्थित असलेले लक्ष्मणजी पागोर, मुन्नाजी शर्मा, अतुलजी सनसेर, रवीजी बुर्डे, ललितजी जनसेर, देवाजी बोरकर, रवी अमोलजी भुते, डॉक्टर दाडे, राजेंद्रभाऊ बुर्डे, संतोषजी लांजेवार, किशोरजी बुर्डे, इथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले सर्व अण्णा भाऊ साठे यांचे अनुयायी, इथे उपस्थित असलेले वडीलधारी मंडळी, आमच्या सर्व लाडक्या बहिणी, उपस्थित असलेले सर्व माझ्या तरुण नवयुवक मित्रांना, सर्वात ऐका आता हो लाडक्या बहिणी, पाच मिनिटं ऐका, बोलबड नका करू, थोडा जास्ती वेळ घेत नाही तुमचा, मला माहिती आहे वेळ झाला आहे, पण आपल्या पहिलेच्या वक्त्यांनी, जीवन भाऊंनी, संजय भाऊंनी त्या निमित्ताने अण्णा भाऊ साठे यांचं कार्यकर्तृत्व आपल्याला सांगितलं. पण खऱ्या अर्थाने त्या विषमतेच्या काळामध्ये, त्या वर्णभेदाच्या लढ्यामध्ये खऱ्या अर्थाने समाजामधल्या शेवटच्या व्यक्तींना न्याय देण्यासाठी आपल्या लेखणीद्वारे, आपल्या वाणीद्वारे ज्यांनी खऱ्या अर्थाने न्यायदानाची भूमिका घेतली, असे लोकशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण इथे आहे. आणि म्हणून त्यांनी दिलेले संस्कार, त्यांनी त्यांच्या लेखणीतून वाणीतून आपल्यामध्ये पेरलेले जे विचार आहे ते खऱ्या अर्थाने अंगीकृत करण्यासाठी आज संजय भाऊंनी आणि जीवन भाऊंनी आपल्याला मार्गदर्शन केलं. नक्कीच आमची सर्वांची इच्छा आहे की आपल्या ह्या समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीने सरकारच्या विविध योजनांचा फायदा तर आपण देऊ, पण त्यासाठी खऱ्या अर्थाने गरज आहे की समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने शिक्षित झालं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आरक्षणाचा फायदा मिळू शकतो आणि ते घेण्यासाठी जी मनामध्ये जिद्द पाहिजे, जी मनामध्ये तळमळ पाहिजे, ती जर कोणासारखी पाहिजे असेल तर अण्णा भाऊ साठेसारखी पाहिजे. जीवन भाऊंनी सांगितलं की लहानशा गावामध्ये जन्मलेले अण्णा भाऊ त्यांनी पाहिलेली विषमता, त्यांनी पाहिलेला अन्याय याच्यावर त्यांनी मार्ग काढण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न केले आणि अतिशय कमी शिक्षित असताना देखील मोठ्या जाज्वल्यपणे त्यांनी जी लेखणी हातामध्ये घेतली आणि त्या लेखणीच्या माध्यमातून आपल्याकडे असलेली पोवाड्या, शाहिरी, बाकीचे जे सगळे अंग आहेत त्यांना अंगीकारत लहानशा गावातला मुलगा मुंबईला काय जातो, तिथे गिरणी कामगारांचा त्या निमित्ताने उठाव काय करतो आणि एवढंच नव्हे तर रशियाच्या मॉस्कोपर्यंत जाऊन आपल्या या वाणीला आणि लेखणीला त्या निमित्ताने दाद त्या आंतरराष्ट्रीय जगतामध्ये आपल्या समाजाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठं करण्याचं दैदिप्यमान का कार्य त्या काळामध्ये अण्णाभाऊंनी केलं. आणि म्हणून आपल्याला गरज आहे की आपल्यामधून देखील अण्णाभाऊ सारखे काही लोक हे मोठे झाले पाहिजे, समोर गेले पाहिजे आणि बाकीच्या आपल्या तरुण पिढीला आदर्श घडवीत ह्या समाजाला समोर नेण्यासाठी प्रामाणिक जिद्द ठेवून प्रयत्न करण्याची खऱ्या अर्थाने गरज आपल्या सर्वांना आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे गिरणी कामगाराच्या आंदोलनामध्ये कुठंतरी साम्यवाद असावा या विचारांशी निगडीत अण्णाभाऊ झाले आणि म्हणून जेव्हा संपूर्ण रशियामध्ये लेनिनचे पुतळे चौका चौकात गावागावात लागत होते, त्यापैकी एका चौकामध्ये मॉस्कोच्या लेनिन सोबत अण्णाभाऊ साठे यांचा देखील पुतळा लागला. पण जेव्हा काही वर्षानंतर, काही दशकानंतर लेनिनचे पुतळे पूर्ण रशियामधून काढून टाकण्यात आले, पण आपल्या अण्णाभाऊ साठेंचा पुतळा काढण्यात आलेला नाही आहे आणि ते त्याच्या महात्म्य हे आपण समजून घेण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि म्हणून आपल्याला अण्णाभाऊंचा आदर्श घेत ह्या समाजामध्ये परिवर्तन घडवून आणायचं आहे. आपल्या समाजातले मुलं मुली देखील हे अण्णाभाऊंसारखे आंतरराष्ट्रीय पातळीवर, देश पातळीवर मोठे होण्याकरता नक्कीच यांचा आदर्श घेऊन प्रयत्न करतील आणि त्यासाठी खारीचा वाटा का होईना आमच्यासारखे लोक नक्कीच उचलतील असा देखील विश्वास आजच्या दिवशी मी सर्वांना देतो. आणि त्यासाठी खापामध्ये नवनिर्मित वाचनालय जे आहे त्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालय असं नामांतरण करण्यात होती आणि त्याच्यापेक्षा जास्ती चांगला सन्मान हा अण्णाभाऊ साठेंचा होऊ शकणार. शेवटी कित्येक कादंबऱ्या, कित्येक साहित्य, कित्येक वाङ्मय हे ज्या माणसांनी रचले त्यांना खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली द्यायची असेल तर त्यांच्या नावानी वाचनालय देऊन ही जास्ती संयुक्तिक देता येईल. आणि म्हणून खापा येथे आपल्या नगर परिषदेच्या वाचनालयाचं नाव आम्ही नामांतरण करून त्याचं लोकशाहीर अण्णा भाऊ साठे नामांतरण असं करू आणि तिथे चांगला असा भारदस्त पुतळा अण्णा भाऊ साठेंचा लवकरच लावण्यात येईल असं देखील आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना सांगतो. सोबतच आपली रास्त मागणी आहे की आपल्या वस्तीच्या नजीक समाज भवन जर असलं तर त्या माध्यमातून आपल्या गाव, आपल्या भागातल्या, खाप्यातल्या, भोवतालच्या समाजातल्या लोकांना आपले लहान लग्न करायचे असतील, बारसे करायचे असतील, त्यासाठी जी समाज भवनाची जी गरज आहे त्यासाठी पहिले आम्ही जागा उपलब्ध करून देऊ आणि नक्कीच त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ह्या जागेवर चांगलं असं समाज भवन अण्णा भाऊ साठे यांच्या नावाने उभं राहील याची देखील दक्षता ह्या भागाचा आमदार म्हणून आशिष देशमुख नक्कीच करल. आणि त्या माध्यमातून आपल्या ह्या परिसरातल्या समाज बांधवांना एक हक्काचं स्थान मिळवून देण्यासाठी नक्कीच आपण कार्यरत राहू असं देखील आपल्याला सर्वांना त्या निमित्ताने सांगू इच्छितो. पण खऱ्या अर्थाने गरज आहे की आपल्याला आरक्षणाचा फायदा जास्ती मोठ्या प्रमाणात घेऊन देण्याकरता आपण शिक्षित झालो पाहिजे आणि असे सगळं जे मुलं मुली शिक्षित आहे त्यांना नोकरीवर लावण्याच्या दृष्टीने प्रामाणिक प्रयत्न देखील आमदार म्हणून आशिष देशमुख करल असं देखील आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना सांगतो. आज विविध त्यानिमित्ताने शासनाच्या योजना आपल्या सर्वांपर्यंत पोहोचतायत आणि मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण सारखी योजना असेल, त्यामध्ये बार्टीच्या माध्यमातून जो विविध योजनांचा फायदा आपल्या समाज बांधवांना घेण्याची गरज आहे त्याच्या माहितीच्या संदर्भामध्ये जर आपण पुढाकार घेऊन बार्टीचा जर इथे कॅम्प भरवला तर त्या माध्यमातून देखील पुष्कळसा फायदा आपल्या लोकांना होऊ शकतो. जे सर्व आपले लोक बांधकाम कामगार आहे त्यांना बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून फायदा असो, अशा विविध योजनांचा फायदा आपल्यापर्यंत जास्तीत जास्त आम्ही पोहोचून देऊ असा देखील विश्वास आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना देतो. एवढा चांगला अतिशय भव्य कार्यक्रम हा आपण आयोजित केला त्यासाठी आपल्या सर्व आयोजकांचे मनःपूर्वक मी इथे अभिनंदन करतो. नक्कीच तुम्ही आवाज दिल्यानंतर अर्ध्या रात्री देखील आशिष देशमुख तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असा विश्वास मी आपल्याला देतो. जीवन भाऊचे आणि आमचे संबंध तर हे लहानपणापासूनचे आहे. एका समाजाच्या लहानशा वर्गातून मेहनत करत करत आज महाराष्ट्र राज्याचा लोकशाहीर अण्णा भाऊ साठे पुरस्कृत असा नागपूर जिल्ह्याचा एकमेव व्यक्ती म्हणजे जीवन भाऊ गायकवाड त्या निमित्ताने. आणि माझ्या निवडणुकीमध्ये किंबहुना स्वतः उमेदवार आहे असं समजून त्यांनी जी मेहनत केली, म्हणून त्यांचं देखील आज सर्वांसमोर मी आभार व्यक्त करतो. त्यांनी जी मेहनत केली त्यामध्ये नक्की समाजामध्ये आपल्यासाठी आमच्यासाठी मतदानाचा फायदा हा नक्कीच झाला आहे. आणि म्हणून मी तर म्हणत होतो का जीवन भाऊ तुम्ही म्हणता का सरपंच झाले पाहिजे, नक्कीच आहे, पण आपल्या दोघा दोघांपैकी कोणीतरी खासदार झाला पाहिजे, कोणीतरी आमदार झाला पाहिजे. आणि तशी भारतीय जनता पार्टीने दिलीप भाऊ कांबळेंसारखा व्यक्ती या राज्याचा सामाजिक न्याय मंत्री केला. आपल्या भारतीय जनता पार्टीने दिलीपजी गोकेंसारख्या व्यक्तीला विधान परिषदेवर आमदार त्या निमित्ताने केलं. आपल्या भारतीय जनता पार्टीने आपल्या समाजातल्या अंतुरकर यांना आमदार करून दाखवलं. आणि म्हणून तुम्ही जे काही स्वप्न आहे ते मोठे ठेवा, ते स्वप्न तुमचे पूर्ण करण्यासाठी देखील आशिष देशमुख आपल्या जीवाचं रान करल, एवढा विश्वास आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना देतो. परत एकदा लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमच्या सगळ्या समाज बंधूंना भगिनींना मनःपूर्वक शुभेच्छा देत आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय भीम.